Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
तारे जमी पर, हर्षवर्धन नरमले, मोहिते पाटलांचे काय?
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
बारामती मतदारसंघातून अजित पवार यांच्या विरोधात मोठमोठ्या वल्गना करणारे आणि नाव विजय असलेले लढण्या अगोदरच पराभूत झाले आहेत. शिवतारे यांचे बंड थंड झाले आहे. त्यांच्या सुरात सूर मिसळून हर्षवर्धन पाटील यांनी देखील अजितदादांना विरोध केला होता, मात्र त्यांना देखील समजावण्यात देवेंद्र फडणवीस यांना यश आले आहे. आता अकलूजचे मोहिते पाटील यांचे काय होणार याकडे लक्ष लागले आहे. माढा लोकसभा मतदारसंघात अद्याप खासदार रणजीत नाईक निंबाळकर यांची उमेदवारी बदलली नाही आणि ती बदलणेही शक्य नाही. पण अशातच धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजप विरोधात बंड पुकारले होते. शरद पवारांची तुतारी हातात घेणार असे 3 दिवसांपूर्वी सांगितले होते, मात्र अद्याप त्यांनी कोणताही निर्णय घेतला नाही. शिवाय भाजपच्या जिल्हा संघटक पदाचा राजीनामा देखील दिला नाही. त्यांची नाराजी दूर करण्यासाठी आज पुन्हा गिरीश महाजन अकलूजमध्ये आले आहेत. त्यामुळे विजय शिवतारे, हर्षवर्धन पाटील आणि त्याचबरोबर आता अकलूजच्या मोहिते पाटलांचं देखील बंड थंड होईल अशी चिन्हे आहेत. Solapur आत मोठ्या जल्लोषामध्ये साजरा झाला रंगपंचमीचा उत्सव. काही ठिकाणी जेसीबीमध्ये बसून डान्स तर काही ठिकाणी ट्रॅक्टर्सच्या ट्रॉलीमधून रंगोत्सव साजरा. शरद पवार गटाने जाहीर केली उमेदवारीची पहिली यादी. बारामती सुप्रिया सुळे, शिरूर डॉक्टर अमोल कोल्हे, अहमदनगर निलेश लंके, वर्धा अमर काळे आणि दिंडोरी भास्करराव बागरे या 5 जणांची केली घोषणा.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
Solapur आत आज 41.6 असे या उन्हाळा हंगामातील नोंदवलेले सर्वाधिक तापमान. आमदार प्रणिती शिंदे यांनी अक्कलकोट तालुक्यातील चपळगावमध्ये बंजारा समाजासमवेत खेळली रंगपंचमी, तर आमदार राम सातपुते यांनी Solapur आतील पाणीवेसमध्ये साजरी केली रंगपंचमी. राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर हे परभणीमधून राष्ट्रवादीच्या कोट्यातील जागेवरून लढणार. सुनील तटकरे आणि जानकर यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन केली घोषणा.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध.
पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
केंद्रात, राज्यात तसेच Solapur आत भाजपला 2 वेळा संधी दिली, त्यांनी शेतकऱ्यांची आणि गरिबांची फसवणूक केली, आता बदल घडवा, आमदार प्रणिती शिंदे यांनी केले आवाहन. आमदार रोहित पवार म्हणाले, अजितदादांकडून करण्यात आलेल्या सर्वेमध्ये सुप्रिया सुळे आघाडीवर, त्यामुळेच सुनेत्रा पवार यांची उमेदवारी जाहीर करण्यास विलंब. मोहोळ, सांगोला, पंढरपूर, बार्शी, टेंभुर्णी आदी ठिकाणी झाला अवकाळी पाऊस. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील यांच्या सुनबाई अर्चना चाकूरकर यांनी केला भाजपमध्ये प्रवेश. राज्यात लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत 183 उमेदवारांचे 229 अर्ज दाखल.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल 7709852008.
उस्मानाबाद मतदारसंघातून भाजपकडून सेवानिवृत्त सनदी अधिकारी प्रवीण सिंह परदेशी यांची तयारी सुरू, मात्र स्थानिक भाजप आणि शिवसेनेकडून परदेशींना विरोध. शिवसेनेच्या ठाकरे गटाचे विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या विरोधात लढणार कोण हे अद्याप ठरेना. शरद पवार गटाने जाहीर केली उमेदवारीची पहिली यादी. सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे, सुधीर लंके यांच्यासह 5 जणांची घोषणा. नवाब मलिकांची तब्येत अचानक बिघडली, मलिकांना कुर्ल्याच्या क्रिटिकेअर रुग्णालयात हलवलं. काँग्रेसचे मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री कमलनाथ यांचे पुत्र आणि छिंदवाडाचे विद्यमान खासदार नकुलनाथ यांची संपत्ती आहे तब्बल 700 कोटी. नवनीत राणांना 2014 मध्ये शरद पवार वडील वाटायचे, आता अमित शाह पितृतुल्य, सुषमा अंधारेंचा टोला.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
Rashtrawadi Sharad Pawar गटाकडून निलेश लंके यांना उमेदवारी जाहीर. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात सुजय विखे पाटील रंगणार लढत. भाजपात लवकरच मोठे इनकमिंग, अन्य पक्षातले मोठे नेते भाजपमध्ये येणार, गिरीश महाजन यांची प्रतिक्रिया. चौधरी चरणसिंह, कर्पुरी ठाकूर, नरसिंहराव, MS Swaminathan यांना मरणोत्तर भारतरत्न प्रदान. मिसेस केजरीवाल यांना व्हायचे आहे दिल्लीचे मुख्यमंत्री, मात्र आता राज्यपाल दिल्लीमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्याच्या तयारीत.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.